अपडेट इंडिया टीव्ही, हर खबर सच्चाई की ओर.
राळेगाव येथे नशा बंदी मंडळ कडून नशेच्या होळीचे दहन. राळेगाव येथे दिनांक मार्च 12 रोजी होळीच्या पूर्वसंध्येला नशाबंदी मंडळातर्फे नशामुक्त होळीचे संकल्पना ॲड रोशनीताई वानुडे यांनी मांडून नशामुक्त होळीचे दहन राळेगाव येथील नवीन वस्ती प्रभाग क्रमांक 15 मध्ये करण्यात आले. या होळीची दहन करण्यात आले. या कार्यक्रमाला उपस्थित मान्यवर भूपेंद्रजी कारिया, युसुफ अली सय्यद, बाळूभाऊ धुमाळ, माधुरीताई डखोरे आणि प्रभागातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे सह राळेगाव सर्कल प्रतिनिधी दीक्षा नगराळे भगत.
खूप अतिशय अतिशय उत्तम कार्यक्रम आहे आणि मी ज्या सोबत काम करते, ज्या एकट्या महिलांसोबत काम करते, ते एकट्या महिला का झाल्या तर त्यांच्या घरच्या पतींनी दारू पिऊन व्यसनामुळेच त्यांनी आत्महत्या केली आणि त्या आत्महत्या केल्यामुळे त्यांच्या मुलावर, त्यांच्या त्या स्वतः महिलावर इतका वाईट परिणाम झाला की त्यांच्या कुटुंब उद्ध्वस्त झाल्यासारखे झाले. आणि त्या महिलांना कुठेतरी असं वाटतं की जर ती दारू बंद झाली असती तर माझ्या नवऱ्याने आत्महत्या केली नसती, तर माझ्यावर आज ही पाळी आली नसती. त्यांची मुलं शिक्षणासाठी जाऊ शकत नाही, ते महिला कुठे समोर जाऊ शकत नाही, अशा अनेक समस्यांनी त्या महिला ग्रासलेल्या आहेत. म्हणून आजची जी होळी हा आपण घेतली समजा, ती खूप हा उपक्रम खूप चांगला आहे आणि या प्रसंगी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सगळ्यांचे आभार.
आणि ही अवदशा होऊ नये. नशा करणाऱ्या व्यक्तीच्या मनामध्ये, त्याच्या मनबुद्धीमध्ये व्यसनाविषयी जागृती निर्माण होऊन त्यानं व्यसन सोडलं पाहिजे, या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी आमचे मार्गदर्शक येनोरकर सर यांना विनंती करतो, त्यांनी या प्रसंगी दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करावे. धन्यवाद सर.
आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष भूपेंद्रभाई कारिया, तसेच ॲडव्होकेट रोशनीताई, व्यसनमुक्ती केंद्राचे अध्यक्ष बाळूभाऊ धुमाळ, सामाजिक कार्यकर्ते डाखोरेताई, नगराजताई आणि इतर पालक, इतर ग्रामवासी किंवा या लेआउटमधली उपस्थित सज्जन लोकांना, व्यसनमुक्ती हा कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केला आहे यासाठी की लोकांनी व्यसनापासून दूर व्हावं. व्यसन माणसाला लागलेलं हे सुटत नाही, पण काही जर परिणाम त्यांच्यावर झाला, लोकजागृती आली, समाजजागृती झाली तर ते व्यसनापासून मुक्त होतात. यासाठी हे कार्यक्रम रोशनीताई हरेक ठिकाणी आपल्या राळेगावमध्ये, जिल्ह्यामध्ये राबवत असतात. त्याचप्रमाणे आज सुद्धा या ठिकाणी या होळीनिमित्त व्यसनमुक्ती कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. खरोखरच आता लोक दारू का पितात? त्यांना आता कामधंदा राहत नाही, झोप येत नाही, म्हणून ते दारू पिण्यासाठी जातात. जो काम करतो, व्यवसाय करतो, त्याला नित्यांत झोप येतात, झोप येत नाही म्हणून तो दारूच्या व्यसनाकडे जातो. अशी दारू किंवा संगती गुण, एक पितो म्हणून दुसरा पितो आणि सतत तो दारू पित राहतो आणि दारू पित राहिल्यानंतर शेवटी आपल्या आयुष्याचं सुद्धा नुकसान करू शकतो. कारण दारूमुळे शरीरात जे हे तयार होतात, कॅन्सरसारख्या बिमाऱ्या आहेत, तंबाखामुळे इतर बिमाऱ्या आहेत आणि त्यामुळे ते दारू पिणं हे जर थोडं सोडलं तर त्यांची प्रकृतीसुद्धा राहते व्यवस्थित आणि काम धंदा जर केला तर झोपसुद्धा शांत लागू शकते.
सगळं समजून मरतात.
असा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजकांनी केलेला आहे. याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि या ठिकाणी विश्राम घेतो. जय.
धन्यवाद सर.